Shri Datta rice and poha mill. चला आता आपण बघूया भात कसा भरडला जातो. मी इथे बघा खेरडीला आलेली आहे. हा सरळ चिपळूणला जातो रस्ता आणि इकडे पिंपळीला, शिरगावला. झालं? ओके. हा, तर हा बघा पूर्ण ही 4 पोती 123 किलो आहे. हा, झालं सुरू? टाकताय का? बघू बघू, मला भात दाखवा. अरे असं आहे ना? हा ओके. याचा आता आपण बघूया भात कसा बनतो.
हा. येतोय काय?
हा
थांबा थांबा वाट थांबा. आता वतानी ह्या बाजूला उभा राहा, बाजूला उभा राहा. हा, ह्या बाजूला उभा राहा.
हा, टाका टाका.
हा, आता निघाला, आता निघाला.
हे बघा, या भाताचेच पोहे बनवले गेलेले आहेत आणि इकडं खोबऱ्यांचे पण किलोच्या, अर्धा किलोचे असे हे बांधतात. चला आता हे तर काय इथं टाकून झालं. आता ही प्रोसेस चालू होईल. मग इकडे जाणार, मग तिकडे जाणार, मग तिकडून भात आणि भाकरीची कणी निघणार. किती वेळ लागेल?
आता हा
किती वेळ लागेल?
आता 5 मिनिटांनी लगेच निघणार.
लगेच 5 मिनिटात होतं.
निघणार चार बाजू चारच बाजू ना.
हा, अच्छा.
हा, इथं भात कसा
हो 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 हो. हा बघू.
दिसतंय का नाही?
हा, याच्यामध्ये भात टाकलाय तुम्ही, हा ना?
हा,
आता तो तांदूळ तिकडे तयार होणार.
वर जाणार, ह्यात जाणार, हा, ह्यात जाणार, ह्यात जाणार, हा, शेवटचा त्या
हा, वर जाणार, त्याच्यात जाणार, मग तिकडे जाणार आणि मग तिकडे जाणार.
इकडे बघा तांदूळ निघतो तुमचा.
बघू. हे बघा, एवढे सगळे भात भरटायला आलेले आहे. आत्ताच त्यांनी पोता आतमध्ये टाकलं. हा, एक मिनिट.
हा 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 ओके. ह्याच्या आतमध्ये भात आहे. भात आहे का? अहो म्हणलं भात आहे का ह्याच्यात?
हा, आम्ही आता सोडला तेव्हा येईल.
ओके. हा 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 हे बघा, आणि असा तो तांदूळ तयार होऊन बाहेर पडतो. ओके, मी तुम्हाला झूम करून दाखवते. हो, दोन टाईपचे निघतायत. दोन टाईपचे निघतायत का? हा कुठला?
हा तांदूळ खायचं
ओके, हा खायचा, हा भाकरीचा.
आणि हे भाकरीचं. बारीक कणी कणी म्हणतात त्याला.
हा हा हा, भाकरीसाठी. म्हणजे एकाच ह्याच्यामध्ये दोन्ही कामं होत आहेत. ओके, एक हे खाण्याचा आहे आणि हे भाकरीचा तांदूळ आहे. गरम आहे. ही अशी भाताची मशीन आहे बघा आपल्या खेरडीला. आणि असा तो भात शेतातून आणला जातो आणि तो अशा पद्धतीने भरडला जातो. काय म्हणताय?
आता आता हा भात झाला ना, हा लावायला नंतर काढा.
हा,
हा लावल्यावर हा भात आता आम्ही होतो ना तेव्हा काढा हा.
काय म्हणता? हा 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 हा. किती वर्ष काम करताय तुम्ही?
आम्ही 5-6 वर्ष झाली.
हा, 18 वर्ष इथे काम करताय. ओके. पण पहिले हे नव्हतं ना?
होतं, चालू होत.
पण दिसत नव्हतं, पाठीमागे होतं.
पाठीमागं होत्या.
तेच ना, तेच की.
या पट्ट्यांमधून भात येतोय. हो, अच्छा.
हे प्लेट त्या टोकापासून हे तुम्ही दाखवा, इकडं मशीन आहे.
हा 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 हा
ते दाखवा ना. होय.
ओके, तिथून ना, या ह्याच्यातून ना.
हे बघा, ते आहेत ना ते त्याच्यातून तो भात वततात तो तिथे वरती जातो.
हा, ओके ओके. हा, तो भात खाली ओतला तो वरती जातो आणि मग बघा या ह्याच्यातून असे असे भात तयार होऊन बाहेर पडतो. हा, आणि आता आपण जो भात तिथे ओतला ना, तो बघा इथं तयार होऊन आला पण. अगदी 5 मिनिटाचं काम आहे. हे बघा, सुंदर असा हा म्हणजे खाण्यासाठी हा, आणि भाकरीसाठी तिकडे तयार झालाय. हे बघा, ते दाखवत आहेत. ही कणी झाली हा. चला, thank you.